चार पिकं घेतले म्हणजे चांगलं होते उत्पन्न. पपईत 4-5 पीक हे पिकं घेतले, पपई, मिरच्या, दोडके, टमाटे आणि बैंगन एवढे घेतले.
एकीकडे आजची पिढी शिक्षण करून डिग्री घेऊन नोकरीसाठी वनवन फिरताना आपण पाहतो, तर दुसरीकडे या तरुण पिढीला मात करत एका 68 वर्षीय शेतकरी आजीने आपल्या शेतात विविध फळभाजी यांची लागवड करत रोज 1000 ते 1500 रुपयाची कमाई करत आहे.
चांगलं सगळ्यानंच करावं असं अर्धे.
अर्धापूर तालुक्यातील पारडी येथील महिला शेतकरी पंचफुलाबाई लक्ष्मण डोईफोडे या 68 वर्षीय आजीबाईंनी 20 गुंठा जागेत पपईची लागवड करून त्यात आंतरपीक म्हणून वांगे, दोडके, टमाटे, काकडी, मिरची आदीची लागवड केली. या सर्व पिकातून आजींना रोज 1200 ते 1500 रुपयांचे उत्पन्न मिळत आहे. शेतीतील पिकांना पाणी देणे, निंदणे, खते व औषध फवारणी करणे हे सर्व कामे आजीबाई स्वतः करत असून या कामात त्यांना त्यांचा मुलगा विठ्ठल डोईफोडे हे मदत करतात. विठ्ठल डोईफोडे हे सुतारकामाचा व्यवसाय करत आपल्या आईला शेतीतील कामासाठी लागणारे बी बियाणे, खते हे सर्व आणून देतात. रासायनिक पद्धतीने भाजीपाला पिके घेऊन अर्धापूर येथील भाजी मार्केटमध्ये रोजच्या रोज विक्रीतून 1200 ते 1500 रुपये उत्पन्न आजीला होते. आजीबाईची जिद्द व चिकाटी सर्व तरुण आणि तरुणींना ऊर्जा देणारी आहे. यासाठी maharashtra vibe news चॅनेलसोबत बोलताना 68 वर्षीय पंचफुलाबाई डोईफोडे यांनी सर्व शेतकरींना एका पिकावर अवलंबून न राहता आंतरपिके घेऊन उत्पन्न वाढवावे असे आवाहन केले. maharashtra vibe news प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
आपल्याला याच्यातून उत्पादन किती होते रोजचं?
चांगलं होते. पपईमध्ये मिरच्या, टमाटे, दोडके आणि बैंगन आणि टमाटे, मिरच्या एवढं घ्यायला. आता मला काय कळत नाही लय मोठं, मी काय लेनदार नाही, जरा अडाणीच.
हे आपण कुठल्या मार्केटमध्ये नेऊन विकता?
अर्धापूरला गाड्यावरून गावात हॉटेलला, 2 हॉटेल राहतं.
रोजच्या किती निघतात मिरच्या?
10, 25-30 किलो निघतात.
काय भाव पडते?
ठोकणं 50 घेतात, चिल्लरनं 10 60 घेतात,
दोडके?
दोडके 40 घेतात.
म्हणजे आपण लावलेल्या उत्पादन खर्चामधून तुम्हाला बरा नफा मिळते ना?
हो हो.
मग सगळ्या शेतकऱ्यांना असं करावं का, आंतरपीक घ्यावं काय?
हां, घ्या घ्या घ्या.
असं तुम्ही काय सांगता?
हां, आता पाहायला की तुम्ही डोळ्यानंच पाहायला की तुम्हाला म्हणता आणलंय प्रगती.